नमस्कार मित्रांनो, माझा एक एन आर I client आहे जो जर्मनीला असतो, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्यांचा पोर्टफोलिओ दीड कोटीला पोहोचलाय. त्यांचं म्हणणं होतं की सर, मला अजून एक पन्नास लाखाची लमसम इन्व्हेस्टमेंट एस I पीमध्ये आणि म्युच्युअल फंडामध्ये करायची. आणि त्यांनी त्यावेळेला बरेच प्रश्न विचारले की सर, सध्या मार्केट इतक्या हायला आहे, पाठीमागच्या एक ते दीड वर्षापासून रिटर्न्स आले नाहीत, परत जर आपण आता वर पन्नास लाखाची लमसम इन्व्हेस्टमेंट केली आणि मार्केटमध्ये जर करेक्शन आलं तर परत आपल्या पोर्टफोलिओवर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होईल, असे त्यांचे बरेच प्रश्न होते. त्यावेळेला मला एक गोष्ट लक्षात आली की बाबा हे कन्फ्युजन आपल्याला दूर करणं गरजेचं आहे, कारण त्यांच्याच मनात हा प्रश्न नाही तर खूप साऱ्या इन्व्हेस्टरच्या मनात प्रश्न आहे मार्केटमधल्या टायमिंगच्या संदर्भात. बऱ्याच जणांना वाटते बाबा मार्केटमध्ये थोडं करेक्शन होऊ दे, करेक्शन झाल्यानंतर इन्व्हेस्टमेंट करू, किंवा मार्केट ज्यावेळेला खूप वाढतं त्यावेळेला बरेच इन्व्हेस्टर वाट बघतात की आता मार्केटमध्ये करेक्शन आलं तर मी नक्की काय करतो, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. आणि यामध्येच इन्व्हेस्टरची ग गफलत होते आणि इन्व्हेस्टरचे रिटर्न काय होतात त्या ठिकाणी बाधित होतात. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना खरंच टायमिंग मॅटर करतं का या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. मित्रांनो बघा, मार्केटमध्ये कधीही इन्व्हेस्टमेंट करा, मार्केट तुम्हाला निराश करणार नाहीये. फक्त तुमची मार्केटमध्ये कन्सिस्टन्सी असणं खूप गरजेचं आहे. यासाठी मित्रांनो मी तीन एक्झाम्पल तुमच्यासमोर सेट करतो. एक आहे लकी इन्व्हेस्टर, एक आहे रेग्युलर इन्व्हेस्टर आणि एक आहे अनलकी इन्व्हेस्टर. समजा मित्रांनो आपण निफ्टी फाय हंड्रेडचा जर विचार केला, या इंडेक्समध्ये इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करणारे हे इन्व्हेस्टर आहेत. त्यातला जो लकी इन्व्हेस्टर आहे ना त्याला सोळा टक्के रिटर्न मिळतील. का? दरवर्षी ज्यावेळेला मार्केट खाली येईल तो बॉटमच्या जवळ इन्व्हेस्टमेंट करतोय, त्याला सोळा टक्के रिटर्न मिळाले. जो रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करतोय त्याला चौदा साडे चौदा टक्क्याच्या आसपास रिटर्न मिळतील, कारण त्यानं इन्व्हेस्टमेंट कधीच थांबवलेलं नाही. आणि तीन नंबरचा जो इन्व्हेस्टर आहे ना तो अनलकी आहे, त्याला तेरा पॉईंट सात टक्के रिटर्न मिळतील, कारण त्यानं ऑलवेज टॉपला इन्व्हेस्टमेंट केले. आता ह्या तीन डेटातून तुमच्या काय लक्षात आलं? एक आहे लकी इन्व्हेस्टर, दुसरा आहे रेग्युलर इन्व्हेस्टर आणि तिसरा आहे अनलकी इन्व्हेस्टर. ह्या तिघांचे जर रिटर्न चेक केले तर यामध्ये खूप काही फरक तुम्हाला दिसत नाही. आता प्रश्न असा आहे की एस I P नेमकी कधी सुरू करावी? समजा आपण इंडेक्स फाईव्ह हंड्रेड हा जर इंडेक्स निवडला इन्व्हेस्टमेंटसाठी आणि समजा तुम्ही वेगवेगळ्या टाइम हॉरिझनमध्ये एस I पीला सुरुवात केली. आता मित्रांनो डेटा खूप इंटरेस्टिंग आहे, हा डेटा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर सात वर्षाचे रोलिंग रिटर्न्स जर काढले, जर एका इन्व्हेस्टरनं मार्केट ऑल टाइम हायला असताना इन्व्हेस्टमेंट केली तर त्याला तेरा पॉईंट दोन टक्क्याच्या आसपास रिटर्न मिळतात. समजा मार्केट वीस टक्के वर गेल्यानंतर एखाद्या इन्व्हेस्टरनं जर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली तर त्याला देखील तेरा पॉईंट नऊ टक्के रिटर्न्स मिळतात. आणि समजा एक असा इन्व्हेस्टर आहे ज्यावेळेला मार्केटमध्ये वीस टक्क्याचा क्रॅश आला आणि त्यावेळेला त्यानं मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली, त्याला अकरा पॉईंट सहा टक्के रिटर्न मिळतील. कारण मार्केट उच्चांकावर असताना गुंतवणुकीला जर सुरुवात केली, काही घाबरण्याचं कारण नाही आहे, त्या ठिकाणी तुम्हाला चांगला परतावा मिळतोय असा हिस्टॉरिकल डेटा तुम्हाला सांगतोय. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना टाइम का महत्त्वाचा आहे? जर तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना बेस्ट ट्रेडिंग डे जर मिस केलं तर तुमच्या रिटर्नवर काय इम्पॅक्ट होतोय? समजा तुम्ही ऑलवेज मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिला पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, तर मित्रांनो, तुम्हाला मार्केट सतरा पॉईंट तीन टक्के रिटर्न देतं. मित्रांनो, हे रिटर्न not a joke, लक्षात ठेवा. असे रिटर्न्स मिळवण्यासाठी नशीब लागतं, त्यासाठी खूप मोठे पेशन्स लागतात, त्यासाठी तुमच्याकडं उच्च लेवलचे डिसिप्लिन लागते, त्यावेळेला असे रिटर्न्स तुम्हाला मिळतात. समजा असं गृहीत धरा, काही कारणानं ज्या दिवशी तुमची एस आय पी जाणार होती त्या दिवशी बँकेमध्ये पैसे नव्हते आणि एस आय पी काही कारणानं गेली नाही. असे जर तुम्ही पाच बेस्ट डे जर मिस केले तर तुम्हाला रिटर्न मिळतील पंधरा पॉईंट दोन टक्के. समजा अजून थोडी वाईट कंडिशन आली आणि तुम्ही बेस्ट दहा दिवस इन्व्हेस्टमेंटचे मिस केले तर तुमचे रिटर्न किती होतात माहिती आहे का? तेरा पॉईंट सात टक्के रिटर्न होतात. याही पुढे जाऊन तुम्ही वीस वर्ष इन्व्हेस्टमेंट करत राहिला आणि वीस वर्ष इन्व्हेस्टमेंट करत असताना वीस बेस्ट डे तुमचे मिस झाले तर मित्रांनो तुमचे रिटर्न येतात डायरेक्ट अकरा पॉईंट एक टक्क्याला. मग बरेच इन्व्हेस्टर काय म्हणतात माहिती आहे का, मार्केट खूप खराब आहे, मार्केटमध्ये कंटिन्यू इन्व्हेस्टमेंट करतोय, मार्केटमध्ये मला रिटर्न येत नाही आहेत, एस आय पीचे रिटर्न निगेटिव्ह आहेत, मी तीन वर्ष झाले इन्व्हेस्टमेंट करतोय पण रिटर्नमध्ये अजून पाच ते सहा टक्केच रिटर्न्स आहेत, बँकेमध्ये मला यापेक्षा जास्त रिटर्न मिळाले असते, असं कोण म्हणतंय? मित्रांनो, त्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. का? कारण तुम्ही बेस्ट तीस दिवस मिस केलेत. आणि असं गृहीत धरा, तुम्ही जर वीस वर्ष इन्व्हेस्टमेंट करत असताना बेस्ट पन्नास दिवस जर चुकला तर तुम्हाला मिळणारे रिटर्न आहेत चार पॉईंट सात टक्के. याचा अर्थ काय होईल हो? बँकेमध्ये एफ डी केली असती तर तुम्हाला जास्त रिटर्न मिळाले असते, पण म्युच्युअल फंडात मिळणार नाहीत. का? कारण तुम्ही चूक काय केली, तुम्ही डिसिप्लिन इन्व्हेस्टर नाही आहात, तुम्ही सातत्यानं एस आय पी चुकवताय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं इन्व्हेस्टमेंट करत असताना हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. मग मित्रांनो, प्रश्न असा आहे की तुम्हाला या ठिकाणी काय सल्ला दिला पाहिजे? मी सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याकडे एक राईट ॲडवायझर असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आज डीमॅट अकाउंटच्या माध्यमातून एक क्लिक केलं का भारतातील नव्ह जगातला कुठलाही म्युच्युअल फंड तुम्ही एक सेकंदात खरेदी करू शकता. मित्रांनो, तुम्ही जो निर्णय घेताय ना, हा एक सेकंदाचा निर्णय नाहीये, हा निर्णय आहे पुढल्या पंधरा वर्षासाठी, वीस वर्षासाठी, तीस वर्षासाठीचा. आणि पंधरा ते वीस वर्षाचा निर्णय जर तुम्ही एक सेकंदात घेत असाल तर मित्रांनो वेळ येणार मार्केटला दोष देण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक फील्डमध्ये तुम्ही स्वतः एक्सपर्ट बनू नका. जी लोक एक्सपर्ट आहेत त्यांच्यावरती ती जबाबदारी सोडा. फंड सिलेक्शन असेल, फंडचं ॲलोकेशन असेल, ग्लोबल एक्सपोजर असेल, किती प्रमाणात घ्यायला पाहिजे हे निर्णय तुम्ही स्वतः घेऊ शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मार्केटमध्ये तुम्हाला टिकायचं असेल, लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला चांगले फंड्स निवडणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये ओलॅटिलिटी येणार आहे, मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन्स येणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर तुम्ही एस आय पीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर रुपी कॉस्ट ॲव्हरेजचा तुम्हाला बेनिफिट मिळतो, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या रिस्कनुसार ॲसेट ॲलोकेशन देखील करता येतं आणि गरज पडली तर रिबॅलन्सिंग देखील करता येतं. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, एक मिनिट व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट करून सांगा, तुम्ही आत्तापर्यंत तुमचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ किती वेळा रिबॅलन्स केला आहे? तुमचा फंड तीन ते चार वर्ष जर रिटर्न देत नसेल तर मित्रांनो रिबॅलन्सिंग करण्याची गरज आहे, स्विच करण्याची गरज आहे. जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक खूप इंटरेस्टिंग डेटा आहे जो तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो समजा तुम्ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली, एक वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट केली तर तुमचा किती लॉस होईल हो? मित्रांनो आत्तापर्यंतचा हिस्टॉरिकल डेटा असा आहे, तुमचा तेवीस टक्क्यापर्यंत लॉस होऊ शकतो एक वर्षाचा टाइम हॉरिझन असेल तर. समजा तुम्ही तीन वर्षासाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुम्हाला सिक्स पर्सेंटचा मॅक्झिमम लॉस होऊ शकतो. समजा तुम्ही पाच वर्ष जर इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये करत राहिला तर तुम्हाला निगेटिव्ह रिटर्न येण्याची risk zero point ten percentage only आहे. आणि सात वर्षापेक्षा अधिक काळ जर तुम्ही एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर मित्रांनो तुम्हाला कधीच निगेटिव्ह रिटर्न येणार नाहीत. पाठीमागच्या चाळीस वर्षाचा हिस्टॉरिकल डेटा आहे, भारताचा नाही तर पूर्ण जगाचा हा डेटा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो ज्यावेळेला तुम्ही सात वर्षापेक्षा अधिक कालावधीमध्ये इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेला सात टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळण्याचा चान्स हा अठ्ठ्याण्णव टक्के असतो. दहा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळण्याचा चान्स हा चौऱ्याऐंशी टक्के टाईम असतो आणि बारा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळण्याचा चान्स एकोणसत्तर टक्के टाईम असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मित्रांनो मार्केटमध्ये जर एकदा तुम्ही पहिले चार ते पाच वर्ष जर पेशन्स ठेवून जर काढले तर परत मित्रांनो तुमचा पोर्टफोलिओ निगेटिव्ह जाण्याचा चान्स खूप कमी होतो, प्रोबॅबिलिटी डाऊन होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि तुमची विनिंग प्रोबॅबिलिटी आता वाढायला सुरू होते. त्यामुळं इन्फ्लेशनवर मात करायचं असेल, तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ टू एक्स रेटनं जर ग्रो करायचा असेल तर मित्रांनो तुम्हाला जर या संदर्भात माझ्याकडून कुठलंही मार्गदर्शन लागत असेल तर कधीही कॉल करा. तुम्हाला पूर्ण एस आय पी सुरू करण्यासाठी, एस आय पीचं प्लॅनिंग करण्यासाठी, रिस्क प्रोफायलिंग करण्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करू. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.